सकाळी एक 9, 9:15, 9, 9:13 वाजता एक बाईक आमच्या घरासमोर आली. बाईकचा नंबर दिसत नाही आहे, पण ती बाईक UP बिहारची असावी. बाईकवर दोघेजण बसले होते. संपूर्ण हेल्मेट पॅक होतं, जॅकेट बिकेट घातलं होतं. गाडी आली, उभी राहिली आणि आपल्या चॅनलची काही लोकं आपल्या घरी होती, त्यांचं लक्ष तिथे गेलं. त्यांनी रेकॉर्डिंग करत होता एका मोबाईलवर आणि त्याच्या पोटावरती वरती 5 आणि खाली 5 असे 10 मोबाईल त्यांनी लावले होते. आणि ह्या 10 मोबाईलमध्ये त्यांनी पाहिल्याबरोबर त्यांनी मध्ये एक पुठ्ठा टाकला आणि गाडी ती निघून गेली. परंतु हे जात असताना त्यांनी सगळं घराचं रेकी करून, रेकॉर्डिंग करून हे निघून गेले. त्यामुळे ही गोष्ट अत्यंत डेंजर आणि सिरियस आहे. पोलीस इथे आलेले आहेत, त्यांचं चालू आहे. परंतु माझ्या मते जी बाबा सिद्दीकीची गोष्ट झाली आहे ती इथे घडू नये म्हणून पोलिसांनी व्यवस्थित त्याची त्या पद्धतीने त्याची चौकशी करा.
आपल्याला काय वाटतंय, कोणावर संशय असेल?
संशय कोणावरतीच नाही, परंतु गोष्ट अत्यंत सिरियस आणि डेंजर आहे. कारण आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी बाबा सिद्दीकीचं प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे आता हे रेकी चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रकारे संजय राऊत बोलत आहेत, ज्या प्रकारे आम्ही दोघं एकत्र जातो आणि त्यामुळे अत्यंत डेंजर आणि सिरियस गोष्ट आमच्यासाठी ती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.